2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे आता आपण या ताटामध्ये चाळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला पीठ चाळायचं. तुम्ही पाहू शकता पीठ चाळून झालेलं आहे. आता मी इथे 1 पाव कप उडदाची डाळ ती खमंग भाजून घेतलेली आहे व ती मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे. ती सुद्धा आपण आता चाळणार आहोत. आपली डाळ व तांदळाचं पीठ चाळून झालेलं आहे. त्यामध्ये मी आता मीठ घालते चवीनुसार, ओवा, जिरं, काळी मिरीची पूड आहे ही, व 3 ते 4 चमचे आपल्याला बटर घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे बटर आहे ते सर्व पिठाला आपल्याला छान लावून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आपल्याला जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी यात आपल्याला ॲड करायचं आहे. एकदम जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे एकत्र घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे मी हे मळून घेते. अशा प्रकारे मी थंड पाण्याचा वापर करून इथे चकलीचं अगदी घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण चकल्या करायला घेऊयात. मी इथे चकलीचा साचा घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण पिठाचा गोळा भरणार आहोत.
आता आपण चकल्या करूया. इथे मी ताटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्यावरती आता आपण चकली करून घेणार आहोत. सुरुवातीला असं थोडंसं हाताने गोल करून नंतर आपल्याला पुढचे वेढे करायचे आहेत व थोडेसे आपल्याला हे वेढे जवळजवळ टाकायचे आहेत व तुम्हाला जशी हवी तशी लहान किंवा मोठी चकली तुम्ही करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. व हे शेवटचं टोक आपल्याला चकलीला असं चिकटवायचं आहे, जेणेकरून तेलात आपली चकली सुटणार नाही. अशा पद्धतीने मी सर्व चकल्या करून मी इतक्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळू. इथे मी कढईमध्ये तेल अगदी कडकडीत तापून घेतलेलं आहे. आता मी गॅसचा फ्लेम मध्यम आचेवरती करते व आता आपण एक एक चकली यामध्ये तेलामध्ये सोडणार आहोत. चकली सोडताना मध्यम गॅस ठेवायचा आहे, नाहीतर जर तुम्ही फास्ट गॅस ठेवला तर ती चकली वरतून तळली जाईल पण आतमध्ये ती कच्ची राहील. त्यामुळे चकल्या नेहमी आपल्याला मध्यम आचेवरतीच तळायच्या आहेत. चकल्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता त्या मी टिश्यू पेपरवरती काढते. हे पाहू शकता तुम्ही, अगदी छान झालं. मी या टिश्यू पेपरवरती काढते व अशाच प्रकारे मी सर्व चकल्या तळून घेते. तयार आहे आपली कुरकुरीत बटर चकली. हे पहा, मस्त झाली कुरकुरीत. मी तुम्हाला खाऊन दाखवते.
मस्त झाली आहे, अगदी कुरकुरीत झाली आहे. मोठी परात घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण साधारण मी 2 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालते, 1 चमचाभर जिरं घालूया व ही कसुरी मेथी मी थोडीशी रोस्ट करून घेतलेली आहे, साधारण 2 चमचे. ती आता आपण हातावरती अशा प्रकारे क्रश केल्यामुळे त्याचा फ्लेवर अगदी छान येतो, टाकली आहे. आता मी यामध्ये हे 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेले आहे, ते आता आपण यामध्ये टाकूया. तेलाचं मोहन व आपल्याला हे अगदी व्यवस्थित छान पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व तेल आपल्याला पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पिठाला व्यवस्थित तेल लागलं पाहिजे. हे मिश्रण आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे पाण्याचा वापर करून थोडं थोडं मळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ अगदी छान मळून घ्यायचं आहे. शंकरपाळ्याचं पीठ मळून झालेलं आहे. हे आता आपण अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवणार. अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे पीठ अजून थोडंसं मळून घ्यायचे. या पिठाचे मी आता मध्यम आकाराचे गोळे करून घेते. अशा आकाराचे सर्व गोळे मी करून घेते. सर्व गोळे मी बनवून घेतलेले आहेत. आता आपण शंकरपाळ्या करायला घेऊयात. आता या पिठाची मी एक पोळी लाटून घेणार आहे. जास्त पातळी लाटायची नाहीये पोळी किंवा जास्त जाडी नाही.
तुम्ही पाहू शकता पोळी लाटून झालेली आहे. व आता आपण शंकरपाळ्या या चमच्याच्या सहाय्याने कट करून घेणार आहोत. चमचा नसेल तर तुमच्याकडे तर तुम्ही चाकूच्या सहाय्याने या शंकरपाळ्या कट करू शकता. तुम्हाला जसा आकार हवा आहे तसा तुम्ही या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. आता आपण या शंकरपाळ्या काढून एका डिशमध्ये ठेवायचे. या शंकरपाळ्या मी डिशमध्ये काढून घेतल्या आहेत. अशाच प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या बनवून घेते. कढईमध्ये मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता मी शंकरपाळ्या तळून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. मस्त गोल्डन रंग आलेला आहे आपल्या शंकरपाळ्याला. आता आपण शंकरपाळ्या टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. हे पहा, अगदी छान कुरकुरीत झाल्या. मी हे टिश्यू पेपरवरती काढते. अशाच प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या तळून घेते. तयार आहेत आपल्या अगदी खुसखुशीत अशा खाऱ्या शंकरपाळ्या. तुम्ही पाहू शकता, हे पहा, अगदी छान या खुसखुशीत झाल्या आहेत. शेव बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे. मी इथे 3 कप besan घेतलेलं आहे, 1 पाव कप तांदळाचं पीठ, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं. चला तर मग बनवूयात कुरकुरीत अशी शेव. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी लसूण टाकते, ओवा, जिरं व साधारण 1 कप पाणी टाकून आपण हे मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. इथे मी पेस्ट करून मिक्सरमध्ये घेतलेली आहे. आता ही आपण गाळून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही लसूण, जिरे व ओव्याची जी पेस्ट केली आहे ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. मी सर्व पेस्ट इथे गाळून घेतलेली आहे. आता आपण शेवसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे, त्यामध्ये मी besan, तांदळाचं पीठ, हळद, लाल मिरची पावडर व चवीनुसार मीठ घालून आपण हे सर्व व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेणार आहोत. नंतर यामध्ये हे जे पाणी मी गाळून घेतलं होतं ते टाकते व हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून छान मऊ असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही आहे ह्याच्यामध्ये, जसं लागेल तसं आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला छान मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ मळून झालेलं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त सैल नाही आहे हे पीठ. अशा कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला मळायचं आहे. हे पीठ मी आता 10 ते 15 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवत आहे. मी शेव पाडण्यासाठी अशा प्रकारचं यंत्र घेतलेलं आहे. ही जाळी आहे ती आपल्याला अशा प्रकारे लावायची आहे.
आता आपण यामध्ये पीठ भरूयात. अशा प्रकारे पिठाचा गोळा आपल्याला भरायचा आहे. अजून थोडंसे पीठ लागेल. व हे आपल्याला वरती असं फिरून घ्यायचं आहे. आता आपण शेव डायरेक्ट तेलामध्ये तळणार आहोत. तेल गरम करून घेतलेलं आहे व गॅस मध्यम आचेवरती ठेवला आहे. आता आपण यामध्ये शेव पाडून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या बाजूनी पसरवून शेव टाकायची आहे. आता आपण ही शेव 2 ते 3 मिनिटे अशीच तळून घेणार आहोत व नंतर तिला पलटून परत 2 ते 3 मिनिटे तळून घ्यायचं आहे. आता मी ही शेव पलटून घेते. गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. शेव आपली तळून झाली आहे, ती आता मी डिशमध्ये काढते. पाहू शकता आपली कुरकुरीत शेव तयार झाली आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, खूप कुरकुरीत झाली ही. ही डाळ, सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत मी इथे अर्धी वाटी, 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत व थोडीशी कढीपत्त्याची पानं देखील घेतलेली आहेत. अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, थोडेसे मी इथे काळी मनुके घेतलेले आहेत व फोडणीसाठी तेल. चला तर मग बनवूयात पातळ पोह्यांचा चिवडा. मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे व हे जे पोहे आहेत ते आपण थोडे थोडे भाजून घेणार आहोत. पोहे भाजताना गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. आपल्याला पोहे छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
तुम्ही पाहू शकता पोहे छान भाजले गेले आहेत. हे पहा, तुम्ही अशा प्रकारे हे पहा, अगदी छान कुरकुरीत झालेत पोहे. आता मी अशाच प्रकारे सर्व पोहे भाजून घेते. मी इथे सर्व पोहे भाजून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी आता 3 ते 4 चमचे तेल घालत आहे. तेल चांगलं तापलं की आपण त्यामध्ये हे जे खोबऱ्याचे काप आहेत ते तळून घेणार आहोत. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबऱ्याचे काप तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचे काप तळून झालेले आहेत. ते मी एका डिशमध्ये काढते. आता मी याच तेलामध्ये शेंगदाणे देखील छान खरपूस फ्राय करून घेते. गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. शेंगदाणे देखील तळून झालेले आहेत. मी ते डिशमध्ये काढते. आता मी डाळ देखील थोडंसं फ्राय करून घेते. मी इथे आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेले आहे. आता आपण चिवड्याची फोडणी तयार करूयात. 1 चमचाभर जिरं घालूयात. जिरं, त्यानंतर मोहरी, हिंग. मोहरी जिरं छान तडतडलं की आपण त्यामध्ये हिरवी मिरची व कढीपत्ता घालूयात व आपण हे छान परतून घेऊयात. आता मी यामध्ये हळद घालते, चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा आपण हे फिरून घेणार आहोत. आता हे भाजलेले पोहे मी यामध्ये टाकते.
आपण हे छान मस्त मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाला आपला पोह्यांना व्यवस्थित लागला गेला पाहिजे. पोहे आपले छान मिक्स करून झालेले आहेत. मी गॅस आता बंद करते. आता यामध्ये आपण शेंगदाणे, खोबरं, डाळवा जो गरम केला होता मगाशी तळला होता तो घालूयात व थोडेसे मनुके घालूयात व पुन्हा एकदा आपण हे सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे आपला अगदी कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा. मी आता हा सर्विंग बाउलमध्ये काढते. तयार आहे आपला कुरकुरीत चिवडा.
तुम्हाला या आजच्या सर्व रेसिपीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.